मित्रांनो, तुम्ही बघू शकता ना, ते आपले गुरं दिसतात ना, तिथे बिबटे आहे बघा. त्यांच्या मधोमधनं तिथे तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही, पण त्या गुरांना ना पकडण्याचा प्रयत्न करतो बिबट्या. कारण मागासपासून आपण इथं उतरतो ना तर आपल्याला असं वाटतं तर कुत्रा आहे की काय, पण तो कुत्रा नाही तर बिबट्या आहे तिथे. तिथं गुरं आहेत ना तिथेच बरोबर त्या याच्यामध्ये झाडामध्ये प्रॉपर दिसतो की नाही माहीत नाही.
झूम केले, झूम केले, दिसतोय बघ, दिसतोय.
वगैरे बघू शकता तिकडे तांबडे तांबडे असे दिसते, तिथेच आहे बिबट्या. आणि पकडण्याचा पण प्रयत्न केला, पण तिथे खूप सारे असल्यामुळे ना
नाही, एकाला तरी पकडेल तो, कारण कसं माहिती आहे, कारण ती जात पण नाही तरी कुठंतरी तिथंच चरतायत ते बघ.
तिथेच जात आहे.
तो झाडातनं बघतोय आई शपथ.
खूप असा लांब लांब, म्हणजे जास्त उंच पण नाही, पकडेल की नाही माहित नाही, पण तो खूप होता तिथे.
उंच पण नाही. पकडेल रे, ती गुरं चरतायत, त्यांचं लक्षच नाही. पकडेल असं तर मला तर वाटतंय पकडेल.
कोणाला पण नाही बघणार, ते असं खालच्या साईडने आला तो जाऊन मध्येच बसला, त्या बैलाच्या बरोबर तोंडाजवळच बसलाय,
नाही, असं आपल्याला रेअर बघायला भेटतं.
पण आपण तिच्या पुढे पण जाऊ शकत नाही.
पुढं जाऊ नको बाबा, पुढं बिडं नाही.
ना
तिथं झूम केले रे, नाही दिसत आहे व्यवस्थित, तरी पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, ही व्हाईट कलरची जी गाय दिसते ना आपल्याला, तिच्या बाजूला आतमध्ये बसलाय.
बघा
तुम्हाला मोबाईलवरून व्यवस्थित झूम नाही कळत दिसत आहे, पण ते आतमध्ये आहेत.
बरोबर माहित नाही, त्याला तो पलीकडे होता. समोर गेले त्याच्या. बघूया आपण थोड्या वेळ बाहेर पडला तर आपण नक्कीच दाखवतो. आपण वाचवाय पण जाऊ शकत नाही, कारण वाघ आहे. वाघाचा लपून बसतो ना, वाघाचा आवाज येतो, वाघाला बाहेर आपण हे नाही, आपण गपचूप इकडे खाली असतो, आवाज येतो, पण डार्क आवाज येतो, तर तुम्ही बघू शकता. शांत राहा, आवाज येतो, आवाज घ्या. वाघाचा आवाज पण येतो इथे जवळच, आपल्याला वाटत आपला आवाज येतो वाघाचा, मला येतो की नाही वाघाचा
हे चल सटकूया, सटकूया, चल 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 निघूया आपण, चल.
लवकर निघूया. तिथे ना दुसरी आहे, त्या आतमध्ये बसला, आवाज यायला लागला आपल्या वाघाचा पण.
तर मित्रांनो आपण ना लवकरात लवकर इकडे खाली जाऊयात, कारण वाघाचा आवाज वगैरे पण येत आहे आणि तिथे आपला वाघ पण एकदम ह्याच्या तिथलं दिसला आपल्याला, न्यूझुलक म्हणजे झुलक्षी दिसला वाघ. आणि बहुतेक ना बिबट्या नसून मोठा वाघ आहे आणि आवाज एकदम स्पष्ट येतो त्याचा. तर आपण लवकरात लवकर ना इथून बाहेर पडूयात. आणि ह्या जंगलामध्ये तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण देखील सांगितलं होतं, कारण ते घनदाट जंगल असेल ना, इकडे वाघाचा वगैरे वावर खूप प्रमाणात असतो. आणि हा जो रस्ता दिसतोय ना, ह्या मोस्टली ह्या रस्त्यावर ना संध्याकाळचे 8-7 वाजले ना की इकडे वाघ वगैरे खाली उतरतात उतरतात. तर आपण लवकरात लवकर ना इकडून गाडी घेऊन निघून जाऊयात. हे बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो हा जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तसं कृपया पटकन गाडी हे करून घे, आपण निघून जाऊयात. बघू शकता हा मेन आणि हा स्पॉटच आहे वाघांचा. इथे असं खूप ठिकाणी इकडे लोकांना असे वाघ वगैरे दिसतात, दुपारचे बोला संध्याकाळ बोला. आणि ह्या साईडला मोस्टली असे कोण यायला मागत नाही इकडे. तर तो पूर्ण जंगल वगैरे घनदाट असल्यामुळे ना वरतून डोंगरावरनं जे उतरणारे असतात ना तिकडे खाली रोडलाच वगैरे येतात ह्या साईडला क्रॉस करण्यासाठी. तर हा पॉईंटच आहे, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण देखील तुम्हाला सांगितलं आहे.
बस लवकर, बस लवकर.
तर आपण भेटू पुन्हा. तर मित्रांनो बाय. व्हिडिओ कसा वाटला जरा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर आपण जाऊयात. चला मित्रांनो.